नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आपण भेटतोय. आज आपल्यासमोर पुन्हा एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचं नाव आहे बायको हवी कशाला. बायकोचं महत्त्व जीवनात काय असतं मी या कवितेच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मित्रांनो, ही कविता ऐकण्यापूर्वी जर या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला करायला मात्र विसरू नका. चला तर ऐकूया एक सुंदर कविता, बायको हवी कशाला. बायको हवी कशाला कळले आज मनाला, बायको हवी कशाला कळले आज मनाला, दुःखात साथ द्यायला जोडीदारीनं जीवाला. मनातून हरलास कधी तर, मनातून हरलास कधी तर, हिमतीनं तुला सावरायला, दमलेल्या तुझ्या चेहऱ्याला पदरानं पुसायला, बायको हवी कशाला कळले आज मनाला. तुझ्या घराला प्रेमानं घरपण द्यायला, तुझ्या घराला प्रेमानं घरपण द्यायला, तुझं नाव अभिमानानं उखाण्यात घ्यायला, तू नसताना तुझ्या मुलांना संस्कारानं घडवायला, तू नसताना तुझ्या मुलांना संस्कारानं घडवायला, आलास कधी थकून तर तांब्याभर पाणी तुला द्यायला, बायको हवी कशाला कळले आज मनाला. सोडून गेले सगळे तरी तुझ्या संगे चालायला, सोडून गेले सगळे तरी तुझ्या संगे चालायला, तुझ्या स्वप्नासाठी तिचं स्वप्न विसरून जायला, सावलीगत तुझ्या संग आयुष्यभर जगायला, सावलीगत तुझ्या संग आयुष्यभर जगायला, म्हातारपणी वेड्या तुला तुझा तोल सावरायला, बायको हवी कशाला कळले आज मनाला, बायको हवी कशाला कळले आज मनाला. मित्रांनो, कविता कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.